आणि आता बातमी आहे Manoj Jarange यांच्या प्रकृती संदर्भात. Manoj Jarange पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात दाखल झालेत. अस्वस्थ वाटू लागल्याने रुग्णालयात त्यांना नेण्यात आलेला आहे. जरांगे अहमदनगरचा दौरा करण्यावर तरीही ठाम आहेत. Manoj Jarange हे सातत्याने मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसताना दिसले होते, त्यामुळे त्यांची अधिकाधिक प्रकृती खालावत चालली होती. आणि आता महत्त्वाची बातमी ती म्हणजे जरांगे पुण्यातील सह्याद्री रुग्णालयात दाखल झालेले आहेत, त्यांना भरती करण्यात आलेलं आहे. अस्वस्थ वाटू लागल्याने रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलेलं आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, या संदर्भात अधिकचा तपशील.
प्रज्ञा, खरं तर काल मराठा मोर्चा जो आहे तो पुण्यामध्ये आलेला होता. मराठा मोर्चा म्हणजे शांतता रॅली जी आहे ती Manoj Jarange पाटलांनी काढली पाहायला मिळाली होती आणि ही सगळी रॅली संपल्यानंतर Manoj Jarange पाटलांच्या प्रकृतीमध्ये अचानक बिघाड झाला आणि त्यामुळे त्यांना पुण्यातील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये जे आहे ते तात्काळ दाखल करण्यात आलं आणि यानंतर डॉक्टरांनी जे आहे ते त्यांच्यावरती उपचार सुरू केले आणि काही काळानंतर डॉक्टरांनी सांगितलं की यांना सक्त जी गरज आहे ती विश्रांतीची आहे, त्यामुळे त्यांना सध्या तरी सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलेलं आहे.
जी जी
अजून देखील Manoj Jarange हे त्याच हॉस्पिटलमध्ये जे आहेत ते उपचार घेत आहेत, परंतु आज नगरला त्यांचा दौरा आहे, नगरला ते जाणार आहेत.
जी जी
तत्पूर्वी डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिल्यामुळे ते नगरला जात आहेत की पुण्यामध्येच ह्या दवाखान्यामध्ये जे आहेत ते विश्रांती घेत आहेत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 रोहन, असं असताना सुद्धा प्रकृती स्थिर नसताना सुद्धा Manoj Jarange हे आपली आपली जी जो मोर्चा आहे तो नगरच्या दिशेने वळवण्यात ते वळवण्यावर ठाम आहे, तर या संदर्भात अधिकचा तपशील.
परंतु साडेनऊच्या दरम्यान अगदी बरोबर आहे, कारण का साताऱ्यामध्ये देखील डॉक्टरांनी जो आहे तो Manoj Jarange यांना हाच सल्ला दिला होता की तुम्ही पुण्याकडे जाऊ नका, तुमची प्रकृती जी आहे ती खालावली आहे, तुम्ही हा सगळा प्रवास करण्यासाठी जे आहे ते सुदृढ नाही, अशा प्रकारचं मत जे आहे ते डॉक्टरांनी मांडलेलं होतं. परंतु Manoj Jarange यांनी हट्टाने जे आहे ते पुण्यामध्ये आले आणि जवळपास नऊ ते दहा तास जे आहे ती रॅली देखील Manoj Jarange यांनी काढलेली पाहायला मिळाली.
जी जी
थोड्याच वेळामध्ये Manoj Jarange यांची पत्रकार परिषद होते, साडेनऊच्या दरम्यान ते पत्रकार परिषद घेत आहेत आणि याबाबतची स्पष्टता जी आहे ते देत आहेत. त्यामुळे Manoj Jarange नेमकं त्यांच्या पुढील दौऱ्याबाबत काय बोलतात हे पाहणं महत्त्वाचं असेल.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.